समिती जिल्हा परिषदची निवडणूक, जिथे आपण भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI म्हणून महायुती म्हणून लढवतोय, त्या निवडणुकीचं नेतृत्व हे सन्मान्य खासदार राणेसाहेब स्वतः करतायत. उमेदवार असो, प्रचार यंत्रणा असो, सगळ्याच गोष्टी राणेसाहेब अतिशय बारकाईने सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवून आहेत. आणि म्हणून आज वैभववाडीमध्ये येणं आणि वैभववाडीमध्ये आपल्या उमेदवारांसाठी आपल्या त्यांची बाजू मांडणं हे मी भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी इथे करायला आलेलो आहे. त्या अगोदर आपल्या भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये जे असंख्य कार्यकर्ते अन्य पक्षातून, उबाठा असो, अन्य पक्षातून ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला, त्यांना मी आपल्या परिवारामध्ये मनापासून तुमच्या सगळ्या जणांचं स्वागत करतो. असंख्य त्या त्या गावातले, विभागातले ताकदीचे लोक जे वर्षानुवर्ष त्या भागाला, त्या पक्षासाठी न्याय देत आहेत, आज ते आपल्या परिवाराशी जुडलेले आहेत, पक्षामध्ये आलेले आहेत. मी भारतीय जनता पक्षाचा लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला विश्वास देतो की आपण आमच्या पक्षामध्ये आलेला आहात, यापुढे आपल्याला ताकद देणं आणि आपला प्रत्येक शब्द पूर्ण करण्याची जबाबदारी ही माझी असेल, हा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने मी देणार आहे. एक तर आमचे त्यांनी प्रवेश केला, 40 वर्षापासून तो रस्ता झालेला ना, 40 वर्षापासून धक्का करणार आहे. म्हणजे मला हल्ली आमचे पत्रकार विचारतात या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्ताने की नितेशजी, ही निवडणूक एकतर्फी का होते, एवढे बिनविरोध उमेदवार कसे निवडून आले? ह्याचं उत्तर ह्या सगळ्या घटनांमध्ये आणि कार्यकर्त्यांकडे आहे. जेव्हा 40 वर्ष, वर्षानुवर्ष तुम्ही एका पक्षासाठी काम करतात, पण पक्ष म्हणून तुम्ही तुमच्या त्या कार्यकर्त्यासाठी, त्याचे शब्द पाळण्यासाठी तुम्ही त्याला एक रस्त्याचं काम वगैरे पूर्ण करू शकला नाही, तर त्या त्या कार्यकर्त्यांनी तुमच्या पक्षामध्ये का थांबावं? हे उत्तर कधीतरी ह्या उबाठा आणि ह्या महाविकास आघाडीवाल्यांनी द्यावं.
अहो, 40 वर्ष लागतात एक रस्ता करण्यासाठी. त्याच्यामध्ये किती वर्ष तुम्ही सगळेजण सत्तेमध्ये होता? 2.5 वर्ष तर स्वतः उद्धव ठाकरे या राज्याचे मुख्यमंत्री होते. यापेक्षा सुवर्ण काळ त्यावेळीच्या शिवसेनेसाठी किंवा उबाठासाठी काय होतं? तरी तुम्ही विकास कामं गावागावामध्ये करू शकत नसाल तर आपल्या गावाच्या विकासासाठी, स्वतःच्या भविष्यासाठी अगर ते ते कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व अगर स्वीकारत असतील तर ते अतिशय योग्य करतायत आणि ह्या कार्यकर्त्यांना सांभाळण्याची जबाबदारी ही आता आमची आहे. हा शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देणार आहे. मी त्या सगळ्या कार्यकर्त्यांना विश्वास देतो, तुम्हाला जो अनुभव त्या पक्षामध्ये आला, विकास कामं करण्यासाठी एवढी वर्ष जे तुम्हाला थांबायला लागली, तसा अनुभव तुम्हाला राणे साहेबांच्या नेतृत्वात असलेल्या या भारतीय जनता पक्षामध्ये कधीच येणार नाही. हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देणार आहे. बिनविरोध मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये उमेदवार झाले, आपल्या वैभववाडीमध्ये पण झाले. पुढे ह्या मतदारसंघामध्ये 6 उमेदवार जिल्हा परिषदेचे बिनविरोध झाले, टोटल 25 झालेले आहेत पंचायत समिती, जिल्हा परिषद. बिनविरोधचा एक नवीन पॅटर्न आपण जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सुरू केला. लोक विचारतात, हे बिनविरोध कसे होतात, काय नेमकं तुम्ही त्याला असं देताय की बिनविरोध होताय? मला आम्ही काहीच देत नाही, द्यायची काय गरज आहे? अहो, ज्यांच्या विरुद्ध आम्ही लढतोय, उबाठा आणि हे सगळे पक्ष, त्यांच्याकडे उमेदवारांनी लढून नेमकं ते काय देऊ शकतात हा प्रश्न आहे. उमेदवार जेव्हा उभं राहतात, गावागावामध्ये प्रचार करतात, पंचायत समिती म्हणून, जिल्हा परिषद उमेदवार म्हणून, तर मतदारांची अपेक्षा त्यांच्याकडे असतात की तुम्हाला आम्ही मतदान करू, तुम्ही अगर आमच्या गावाचा विकास कराल, आमच्या विभागाचा विकास कराल, आमच्याकडे निधी आणाल, आमचे प्रश्न सोडवाल, तर आम्ही नक्की नक्की तुम्हाला मतदान करू. आता साधा प्रश्न हे उबाठाचे उमेदवार स्वतःला विचारत असतील ना, आमच्याकडे खासदार आहे ना आमदार आहे ना कुठली सत्ता आहे ना पालकमंत्री आहे, नेमका त्या उमेदवारी घेऊन आम्ही काय करायचं हा प्रश्न नक्की एक दुसऱ्याला विचारत असतील. आणि म्हणून प्रश्नाचं उत्तर मिळाल्यानंतर स्वतःच बोलत असतील, नको ही उमेदवारी, राहून दे, उगाच तर कोण वेळ वाया घालवणार, कशाला उगाच 15 दिवस फिरून खिशातले असलेले पैसे पण संपवणार, मतदारांना काही ते शब्द देऊ शकणार नाही, आमच्याकडे तर कोणच नाही.
आज राज्यात, केंद्रात, जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि एनडीए आणि महायुतीची सत्ता आहे. देशातले पंतप्रधान आमचे मोदी साहेब आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब काम करताय. जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्या सगळ्यांची सेवा करतोय. ही सगळी सत्ता केंद्र अगर भारतीय जनता पक्ष आणि महायुतीकडे असतील तर नेमकं ह्या समोरच्या उमेदवारांना मतदान का करावं हा प्रश्न खरं म्हटलं तर विचारण्यासारखा आहे. आमचे उमेदवार गावागावामध्ये येत असतील, आमच्या उमेदवारांकडून अपेक्षा आपण ठेवू शकता. त्यांना निवेदन दिल्यानंतर, त्यांना कुठल्याही कामाची अपेक्षा केल्यानंतर ते परत येऊन त्यांच्या पालकमंत्र्याच्या हातात देऊ शकतात, आमदाराच्या हातात देऊ शकतात, खासदाराच्या हातात देऊ शकतात. मंत्रालय स्तरावर कुठला प्रश्न असेल तर मंत्रालयामध्ये माझ्याकडे येऊ शकतात, मी कुठल्याही मंत्र्याकडे त्याला घेऊन जाऊ शकतो. राज्यात आणि जिल्ह्यामध्ये असा एकही अधिकारी नाही ज्यांच्याकडे वैभववाडीकरांचं कुठलं काम असेल आणि ते काम होणार नाही असं एकही अधिकार बोलण्याची हिंमत करणार नाही. एकही अधिकारी बोलण्याची हिंमत करणार. एवढी ताकद अगर आमच्या उमेदवारांच्या मागे असेल, एवढी बलाढ्य शक्ती अगर आमच्या उमेदवारांच्या मागे असेल तर वैभववाडीमध्ये त्या त्या मतदारसंघाच्या आमच्या सुज्ञ मतदारांनी विचार करायला हवा की येणाऱ्या 7 तारखेला कोणाला मतदान करायला पाहिजे. अहो, निधी त्या गावासाठी विकासासाठी पाहिजे असेल तर आम्ही सोडून दुसरीकडे कुठे जाणार सांगा मला तुम्ही. जिल्हा नियोजन बैठकीमध्ये चित्र बघा, 4 मधून 3 तर राणेच आहेत, एक पालकमंत्री आहे, दुसरे खासदार आहेत, तिसरे कुडाळ मालवणचे आमदार आहेत आणि चौथे आमचे दीपक केसरकर साहेब आहेत. मला एका पत्रकारांनी सांगितलं, साहेब कशाला तुम्ही ओरसपर्यंत येता, घरीच घेऊन जा का DPDC. 4 मध्ये ते 3 तर घरचेच आहेत, कशाला एवढा त्रास करता राणे साहेबांना? एवढी शक्ती ताकद अगर आम्हाला सिंधुदुर्गाच्या जनतेने दिली असेल तर मग आपण सगळ्या जणांनी मतदार म्हणून विचार करायला. आज एक वर्षामध्ये जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपली सेवा करतो. 18 जानेवारीला एक वर्ष मला झालं. एका वर्षामध्ये असं कुठलं गाव नाही, तालुका नाही, असा कुठला प्रश्न नाही ज्याला आपण न्याय नाही देऊ शकलो. मंत्रालयामध्ये आपण कुठलाही प्रश्न उपस्थित केला त्या मंत्रालयामध्ये आज वैभववाडीचं वजन वाढलंय एवढं तुम्ही अनुभवाने नक्की सांगू शकता. आज कॅबिनेटमध्ये तुमचा आमदार बसतो आणि तुमच्या प्रश्नाला न्याय देण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे एवढे जमेची बाजू आपल्याकडे आहे. आज कुठलीही निधी कुठल्याही गावामध्ये माझ्याकडे निवेदन रूपी आली तर तुम्हाला माहिती आहे की सगळ्या तिजोऱ्याच्या चाव्याच माझ्याकडे, कोणाकडे दुसऱ्याकडे जाणार आणि गेल्यानंतर पण काय तिकडे होणार आहे? तुम्हाला फक्त निवेदन हातासमोर घेऊन माझ्याकडे यायचं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, वैभववाडी बोललं तर आम्ही काय नाही बोलण्याचा विषयच नाही. तुम्ही मागेल तेवढी निधी, तुम्हाला फक्त निवेदनामध्ये तो आकडा लिहायचा आहे आणि तुम्हाला ती निधी दिल्याशिवाय मी आमदार म्हणून गप्प बसलो नाही, आता तर पालकमंत्री म्हणून विषयच राहत नाही, विषयच राहत नाही. तुम्ही तिन्ही मतदारसंघामध्ये पालकमंत्री म्हणून मला न्याय करायचा असतो, नक्की न्याय करायचा, पण शेवटी ह्या मतदारसंघाने, ह्या माझ्या 3 तालुक्यांनी 10 वर्षामध्ये माझ्या आमदारकीच्या आमच्या चव्हाण साहेबांची कारकीर्द सोडली तर 8.5 वर्ष विरोधी पक्ष म्हणून आपण सगळेजण राहिलेलो आहे. फक्त आमदार निधीवर तुम्ही सगळ्यांनी मला न्याय दिलाय, कधीच तक्रार केली नाही, कधीच जादा निधी मागितले नाही. तुम्ही जेवढी निधी मी निधी देऊ तुम्ही नेहमी ते स्वीकारले आणि मला प्रेम आणि विश्वास दिलेला आहे. आणि म्हणून त्या पालकमंत्रीच्या खुर्चीवर बसल्यानंतर मी एक गोष्टी ठरवलाय की ज्या लोकांनी, ज्या लोकांमुळे, ज्या मतदारांमुळे आज मी त्या मंत्रालयाच्या खुर्चीवर बसलोय, त्या माझ्या मतदारसंघाच्या लोकांना 10 वर्षाचा त्यांचा बॅकलॉग आहे ना, एवढं मी भरून काढीन की पुढची 25 वर्ष तुम्हाला चिंता करायची गरज नाही, एवढं काम मी तुमच्यासाठी उभं करून जाणार आहे. पुढचं 4 वर्ष आहेत, काही चिंता करू नका. ह्या निवडणुकीनंतर 4 वर्ष निवडणुकाच नाही, खुलं मैदान आहे. फक्त ह्यावेळी जिल्हा परिषद पंचायत समिती आपल्या अनुसार होऊन जाऊन दे, मग पुढची 4 वर्ष पालकमंत्री म्हणून तुम्हाला जो न्याय द्यायचा आहे, जो निधी द्यायची आहे, तुमचे सगळे हट्ट पूर्ण करण्यासाठी मी तयार आहे. काही चिंता करू नका. मला फक्त इथे माझे उपस्थित असलेले सगळे उमेदवार जे सन्मान्य राणे साहेबांनी निवडलेले आहेत, आमच्या फडणवीस साहेबांचे आशीर्वाद आहेत, आमच्या रवी चव्हाण साहेबांची साथ आहे.